अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर हे जे चार दिवे दिसते तुम्हाला अष्टलक्ष्मी आणि लक्ष्मीचे दिवे, तर हे ऑफरमध्ये आता मी ठेवलेले आहे. आज आणि उद्या ऑफर असणार आहे यासाठी. तर ऑफर काय असणार आहे, काय प्राईज असणार आहे ते मी पुढे तुम्हाला सांगते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नीट समजून ऐकून घ्या व्हिडिओ. तर हे जे अष्टलक्ष्मीचे दिवे आहेत सात इंचमध्ये असणार आहेत. हे दिवे अखंड दिवे आहेत, म्हणजे दिवसभर राहणार आहेत हे दिवे. एकदा तेल तुम्ही भरलं दिव्यांमध्ये की दिवसभर राहतात. तर हा जो आहे पहिला जो बघितला तो अँटिकमध्ये होता, सात इंचमध्ये अष्टलक्ष्मी दिवा. हा जो दिवा आहे त्याला अष्टलक्ष्मी दिवा आहे आणि हा अँटिकमध्ये नाही आहे, याला समोर दोन पीकॉक आहेत. आणि त्यानंतर हा अष्टलक्ष्मी दिवा नाही आहे, हा लक्ष्मी दिवा आहे किंवा कामाक्षी दिवा आहे. याला पण समोर दोन पीकॉक आहेत, अँटिकमध्ये नाही आहे हा. तर हे जे दिवे आहेत हे कोणतेही दिवे याच्यातले तुम्ही घेतलेत तर तुम्हाला कोणताही दिवा पंधराशे रुपयांना भेटणार आहे, ज्याची प्राईज आहे एकाची सोळाशे पन्नास आहे आणि एकाची सतराशे पन्नास आहे दोन दिव्यांची. तर तुम्हाला ते फक्त पंधराशे रुपयांना भेटणार आहेत. आणि ही जी ऑफर असणार आहे ती दोन दिवसांसाठी असणार आहे, म्हणजे आज बावीस, बावीस आणि तेवीसला असणार आहे. आणि डिस्पॅच होण्याची डेट जी आहे ती पंचवीस किंवा सव्वीस ह्या तारखेला मी डिस्पॅच करणार आहे सगळ्यांचे दिवे. आणि तुम्हाला त्या तीन ते चार दिवसांमध्ये दिवे हे भेटून जातील, म्हणजे नवरात्रीच्या पहिले दिवे हे भेटून जातील. तर लवकर लवकर तुमची ऑर्डर प्लेस करा. स्क्रीन.